सुरुवातीलाच बातमी महत्त्वाची ती म्हणजे नवी मुंबईतील कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. पॉलिमर कंपनीला रात्री भीषण आग लागलेली आहे. आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नवी मुंबईतील कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. पॉलिमर कंपनीला रात्री भीषण आग लागलेली आहे. आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, तर आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहे. तर या आगीमुळे धुराचे लोळ पसरलेले आहेत. नवी मुंबईतील कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. पॉलिमर कंपनीला रात्री भीषण आग लागल्याची माहिती समोर येते आणि या आगीत लाखो साहित्य लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, तर आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, नवी मुंबईतील कंपनीमध्ये भीषण आग लागली, आगीचं कारण स्पष्ट झालेलं आहे का आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण जर बघितलं तर नेरूळ भागातल्या एका कंपनीला भीषण आग लागली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरा ही आग लागलेली आहे आणि आगीमध्ये जर आपण बघितलं तर लाखोंचं जे साहित्य आहे ते साहित्य जळून देखील खाक झालेलं आहे आणि काल रात्रीपासूनच अग्निशमन विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल हे देखील या घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि काल रात्रीपासूनच आग विझवण्याचे जे शर्थीचे प्रयत्न आहे ते सुरू आहे.
जी
मात्र आगीवर कुठे अद्यापही नियंत्रण मिळवलेले नाही आहे. आग नेमकी कशामुळे लागली याची देखील माहिती पुढे आलेली नाही आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता अग्निशमन विभागाकडून केली जात आहे आणि चौकशीनंतर नेमकी आग कशा प्रकारे लागली याचं कारण स्पष्ट होणार आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय नवी मुंबईत ही कंपनीमध्ये भीषण आग लागलेली आहे. ही रात्री लागलेली आग जी आता आपण एक दृश्य पाहतोय, तर दुसरीकडे या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. धुराचे लोळ पसरलेले आहेत हवेत आणि त्याचबरोबर आता सध्या या आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक झाल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे, त्यामुळे आता या तपासांती म्हणजे कारवाई कश ही आग कशामुळे लागलेली आहे याबद्दल अद्यापही स्पष्टता आलेली नाहीये. मात्र तपासाअंती स्पष्टता येईल. मात्र या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर पॉलिमर कंपनीला ही रात्री लागलेली आग एका दृश्यामध्ये आपण पाहतोय, तर दुसरीकडे सकाळपर्यंत ही आग सुरूच आहे. अग्निशमन दलाचे बंब इथे पोहोचलेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पॉलिमर कंपनीला ही रात्री भीषण आग लागलेली आहे आणि या आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक झालेलं आहे. त्याचबरोबर या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र त्यानंतर या ही आग कशा कशामुळे लागलेली आहे त्याची चौकशी होईल आणि या चौकशी अंती या आगीचं कारण स्पष्ट होईल.
तर नवी मुंबईतील ही आग आपण पाहतोय जी रात्री लागलेली आहे आणि सकाळची ही दृश्य आहेत जिथं आग अद्यापही सुरूच आहे. विझवण्यात अग्निशमन दलाला अद्यापही यश आलेलं नाहीये. पॉलिमर कंपनीला ही रात्री भीषण आग लागली आहे. आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
रात्री दहा साडेदहाच्या दरम्यानमध्ये कॉल झाला, हा सुभदा कंपनीला आग लागली. तात्काळ रबाळे, आमच्या नेरूळ फायर ब्रिगेड आणि कोपरखैरणे फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग वाढत हे प्रकरण बघून नवी मुंबई अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि आगीवर पाण्याचा मारा चालू केला. आतापर्यंत दहा बारा गाड्या सिडको, नवी मुंबईच्या, नेरूळ, कोपरखैरणे, ऐरोली या सगळ्या ठिकाणच्या गाड्या आलेल्या आहेत. आतापर्यंत दहा बारा गाड्या आग विझवत होत्या. बऱ्याच प्रमाणामध्ये आगीची आग वाढत आहे आणि आगीवर नियंत्रण करण्याचा शर्थीचे प्रयत्न चालू आहे. फोम मारून पण फोमचा काही उपयोग होत नाही, कारण फोम आगीवर जळत येते. रेजिन असल्यामुळं जास्तीत जास्त आता पाण्यानेच आम्हाला ते विझवणं आहे, कारण कंपनीचं अडचण म्हणजे बाजूचा सराउंडिंग एरिया फायर मुवमेंट करण्यासाठी थोडीशी अडचण येते आणि हाय रेजिन असंच येतं, मी किती पाणी मारा त्याच्यात, जास्तीत जास्त पाणी मारून ते आग विझवावं लागणार.